उगवणपश्चात तणनाशक फवारणीची योग्य वेळ म्हणजे तण व पीक हे किती दिवसाचे असले पाहिजे? खूप चांगला प्रश्न आहे. उगवणपूर्व आणि उगवण पश्चात तणनाशक जे आहेत, जसं सोयाबीन आहे, कापूस आहे किंवा तुमचं मका आहे किंवा इतर पिकं आहे, तर मी असं सांगेल की सोयाबीनमध्ये आपण साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान पेरणी झाल्यानंतर पेरणी झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान जमिनीत चांगला ओलावा असताना आपण उगवण पश्चात तणनाशक वापरू शकता. मक्यामध्ये सुद्धा वीस ते पंचवीस दिवसांना वापरू शकता. कापसामध्ये कापूस हा चार पाच पानाचा झाल्यानंतर मग तो पंधरा दिवसांना झाला तर पंधरा दिवसांना वापरा, पंचवीस दिवसांना झाला तर पंचवीस दिवसांना वापरा. मात्र उगवण पश्चात तणनाशक फवारताना पहिली काळजी ही घ्यायची की जमिनीत ओलावा चांगला असावा. दुसरी काळजी घ्यायची की त्या आंतरपिकावर ते जाणार नाही, म्हणजे कापसात तूर जर असेल तर ते तुरीवर जाणार नाही याची काळजी घ्या. सोयाबीनमध्ये मका असेल तर त्या मक्यावर जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. तर या पद्धतीनं आपण उगवण पश्चात तणनाशक वापरू शकता.